धुळे जिल्ह्याचं सौंदर्याचं प्रतीक आणि प्रेक्षणीय स्थळ म्हणून ओळखलं जाणारं लळिंग किल्ले येथे शहरातील किल्ले लळींग संवर्धन समिती धुळेतर्फे स्वच्छता मोहीम मोठ्या प्रमाणात राबविण्यास सुरुवात झाली आहे. तरी या स्वच्छता मोहिमेत तरुणांनी सहभाग देऊन सहकार्य करावे असे आवाहनही या समितीमार्फत करण्यात आले आहे. या समितीतर्फे किल्ले लळिंग येथे गेल्या 4 वर्षापासून विविध कार्यक्रम राबवून लोकांमध्ये किल्ल्याचे अस्तित्व व किल्ल्याबद्दल भावना निर्माण केल्याचं जात आहे. सध्या किल्ले लळिंग येथील पिण्याच्या पाण्याच्या टाक्या व बऱ्याच अशा गोष्टी काळाच्या ओघात पडल्या होत्या, त्या या संस्थेने पुनर्जीवित करून येणाऱ्या नागरिकांना पिण्याच्या पाण्याची उत्तम प्रकारे सोय करून दिली आहे. तसेच या किल्ल्यावर आजही मोठ्या प्रमाणात स्वच्छता करण्याची गरज आहे. म्हणून धुळे शहरातील व परिसरातील तरुणांना शिवरायांबद्दल आपली अस्मिता जपायची असेल तर या श्रमदानामध्ये सहभाग घ्यावा, जेणेकरून येणाऱ्या आपल्या पिढीला भविष्यात किल्ले लळींगचे अस्तित्व दिसायला हवे, असेही यावेळी सांगण्यात आले. यावेळी किल्ले लळींग संवर्धन समितीचे शिलेदार सुरेश सूर्यवंशी, हेमंत मोरे, बबलू पाटील, संदीप पाटोळे, भटू वाघ, संदीप परदेशी, तुषार पवार, कुंदन पवार आदींनी स्वच्छता मोहिमेत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.